नेवासा तालुक्यातील श्री क्षेत्र वरखेड येथील महालक्ष्मी देवीची यात्रा सालाबादप्रमाणे एप्रिलपासून सुरुवात होते. यात्रेच्या नियोजनासाठी बैठक घेऊन नियोजन पूर्ण झालं आहे. या यात्रेत भाविक लाखोच्या संख्येने येत असतात. या यात्रेत पारंपरिक पद्धतीने भाविक नवस करतात. केलेला नवस पूर्ण होत असल्यानं देवीवर भक्तांची श्रद्धा वाढली आहे. या ठिकाणी बोकड किंवा कोंबडा देवीच्या दैत्याला अर्पण करण्याची प्रथा असल्याचे भाविक भक्त सांगतात. परंतु काही समाजकंटक संघटनेचा आधार घेऊन पशुहत्या बंदीच्या नावाखाली भक्तांच्या देवीवरच्या श्रद्धेचा अवमान करण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप येथील ग्रामस्थ करतायत. देवस्थानचे उपाध्यक्ष लक्षाधीश दाने आणि सचिव कडू पाटील गोरे यांनी यात्रेच्या नियोजनाविषयी सांगत पशुहत्या आणि देवस्थानचा काही संबंध नसल्याचं स्पष्ट केलंय.
अठराशे चोपन्न पासून ह्या यात्रेचा महोत्सव होत आहे. ही यात्रा मातंग समाजाचे कुलदैवत असून अठरा पगड जातीचे लोक ह्या देवीला नवस करतात. या देवीच्या नवसापोटी असलेले जे बोकड वगैरे काय असतील नसतील, हे संघटनेचा आधार घेऊन समाजकंटकांनी याला आळा घालण्यासाठी प्रयत्न करीत आहेत. तरी राज्यभरातून लोक येतात. लोक नवसापोटी हे बोकड देवीला अर्पण करतात.
अनेक लोक या आपल्या देवीला नवसा पोटी हे बकराचा कार्यक्रम करत असतात, तरी ते नैवेद्य देवीला नसून तो दैत्याला नैवेद्य दाखवता दाखवत असतात. ते दोनशे फुटाच्या अंतरावर ते नैवेद्य दाखवतात. देवीचा याचा संबंध काही बोकड्याचा येत न येत नाही. ट्रस्टचे लोक त्यांना थोडेच सांगतात का बोकड तुम्ही कापा. ती लोकांची श्रद्धा आहे, श्रद्धापोटी ते बोकड नवसा देवी पावता असल्यामुळं श्रद्धेपोटी ते बोकड कापतात. हे ट्रस्टचा ना बोकड्याचा संबंध काही येतच नाही. काही लोक समाजकंटक याचा आधार घेऊन, संस्थेचा आधार घेऊन कलेक्टरला निवेदन दी, धर्मादायकला निवेदन दी, इकडं कर तिकडं कर, हे ट्रस्टला बदनाम करण्याचा हे प्रयत्न करीत आहे.
महाराष्ट्राचं दैवत मा वरखेडची महालक्ष्मी देवी याची यात्रा सोळा चार दोन हजार सतरा रोजी भरणार असून आपल्या यात्रे महोत्सवासाठी महाराष्ट्रातून, महाराष्ट्राच्या बाहेरून लाखोच्या संख्येने भाविक येतात. तरी भाविकांची पाण्याची, राहण्याची सर्व सोय ट्रस्ट आणि गावकरी बंधू हे सगळं करतात.
मी भक्तांना सर्वांना आपल्या यात्रा महोत्सवासाठी सर्वांना विनंती करतो, आपण मोठ्या संख्येने आपल्या यात्रेमध्ये येऊन आपल्या यात्रेत सहभागी व्हावं, भक्तांनी दर्शनाचा लाभ घ्यावा ही सर्वांना नम्रतेची विनंती.
यावेळी यात्रा कमिटीचे अध्यक्ष एकनाथ शिरसाट, उत्तम शिरसाट, भगवान जगधने, सुरेश शिरसाट, रामचंद्र कुंडारे, रामदास गोरे, रामभाऊ हार्दे, नवनाथ वाघ, रावसाहेब कुंडारे, रंगनाथ पवार, बाळासाहेब शिरसाट, सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील तसेच ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. MY NEWS प्रतिनिधी सोमनाथ कचरे, नेवासा.